प्रेक्षक नमस्कार. आज आपण जुन्नर तालुक्यातील बेलसर या गावातील वरसुबाई देवस्थान पाहण्यासाठी आपण चाललेलो आहोत. चला माझ्यासोबत आपण देखील आजच्या या ब्लॉगचा नक्कीच आनंद घ्याल. चला प्रेक्षक हो, आज आपण देवस्थान वरसुबाई बेलसर या मार्गाकडे आपण मार्गस्थ होतो आहोत. थोड्याच वेळात आपण त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर देवस्थान संदर्भातली माहिती आणि मंदिर कशा स्वरूपात आहे हा दाखवण्याचा आपला छोटासा प्रयत्न आहे. ही आपली आजची ही भटकंती कशी वाटते काय कमेंट्स करून जरूर सांगा. जुन्नर तालुक्यातील अशा बहुतांश ठिकाणी आपण जाऊन तेथील चांगल्या प्रकारची माहिती घेतो आहे. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे फेरफटका रानमातीचा वेध महाराष्ट्राचा. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण गावोगावी जातो, गावोगावच्या माहिती, गावोगावची माहिती आहे, गावोगावच्या समस्या असतील, व्यथा वेदना असतील त्या दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. चला माझ्यासोबत आपण देखील मंदिराच्या संदर्भातली माहिती वगैरे आपण पाहणारच आहोत. मी आता तिकडे देवस्थानकडे चाललेलो आहे. चला. स्वयंभू सिद्धेश्वर प्रवेशद्वार हे आपण पाहू शकताय. चला आपण मंदिराकडे मार्गस्थ होतो आहोत. थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचल्यानंतर कोणी असेल तर जरूर त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात आणि जी जी मला शक्य आहे तेवढी मी माहिती देण्याचा जरूर प्रयत्न करणारच आहे. चला चला प्रेक्षक हो, फायनली आपण मंदिराच्या येथे पोहोचलो आहोत. चला, मंदिराचं कामकाज सुरू आहे मला वाटते. अतिशय छान अशा पद्धतीने हे कामकाज सुरू आहे. कोरीव चिऱ्यांमध्ये मंदिराचं कामकाज सुरू आहे. जुन्नर तालुक्यातील बेलसर येथील वरसुबाई देवस्थान जागृत देवस्थान आहे हे. अतिशय छान अशा पद्धतीचं वातावरण देखील या ठिकाणचं आहे.
पाहू शकताय, अतिशय छान अशा पद्धतीचं रचना देखील करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. पाहू शकताय. अरे वा, आपणही बऱ्याच वर्षानंतर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. वा, दीपावलीच्या कालखंडात आपलं येणं या ठिकाणी झालेलं आहे. वरसुबाई देवस्थान बेलसर. छान छान अशा पद्धतीनं मंदिराच्या आतील देवस्थान आहे. हे जुन्नर तालुक्यातील जागृत असं देवस्थान आहे. 1-2 महिन्यानंतर इथे यात्रा वगैरे असते, सप्ताह वगैरे असतो आणि त्यानंतर इथे वरसुबाईचे एक कलश घागर निघत असते. कुंकू वगैरे पडतं पहा. महाराष्ट्रातील बहुतांश लोकांना इथल्या या ठिकाणची माहिती आहेच. आपला हा जाणून घेण्याचा प्रयत्न आहे आणि दाखवण्याचा प्रयत्न आहे प्रेक्षकांना. सध्या काम चालू आहे इथे. शांत असं वातावरण आहे. जैसा भाव तैसा पावेल देव. तपोनिधी गुलाब बाबा महाराज आहेत. अतिशय छान असं वातावरण या ठिकाणचं आहे. पाहू शकताय. सध्या इथे कोणी नाही, आपण दुपारच्या टायमाला आलेलो आहे, त्यामुळे इथे काही माणसं वगैरे कोणी नाही आहेत. तो आपला हा जाणून घेण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न आहे. पुढील 1-2 महिन्यामध्ये देवाची यात्रा वगैरे असते, घागर वगैरे निघते, कुंकू निघतं इथे. अतिशय जागृत असं देवस्थान आहे, पाहू शकताय आपण. आणि रचना एकदम सुंदर अशा पद्धतीची सुरू आहे, पाहू शकताय आपण. मंदिराचं कामकाज अतिशय छान अशा पद्धतीने सुरू आहे. कोरीव काम चालू आहे. आजूबाजूचा परिसर देखील शांत असा आहे. शेती आहे, पाहू शकताय. समोरच देवस्थान देखील आहे.
छान अशा पद्धतीनं आहे, पाहू शकता. मंदिराला कळस बांधण्याचं काम चाललं आहे जणू. जेव्हा मंदिराचं कामकाज होईल आणि आपण यात्रेच्या वेळेस देखील आपण आल्यानंतर आपल्याला प्रेक्षकांसाठी हा दाखवण्याचा आपला पुरेपूर प्रयत्न असेल. अतिशय छान अशा पद्धतीचं इथलं वातावरण आहे. चला, आजच्या ब्लॉगमध्ये आपण येथेच थांबूयात. इथे माणसं वगैरे कोणी दिसत नाही. आपल्याला माहिती जाणून घ्यायची होती, परंतु ते स्थानिक कोणी दिसेनात आपल्याला. नक्कीच पुढील वेळेस आपण आल्यानंतर स्थानिकांकडून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आजच्या ब्लॉगमध्येच एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जरूर माहिती जाणून घेऊयात. तोपर्यंत आज येथेच थांबूयात. धन्यवाद.